जावळाच्या आदल्या दिवशी ना मनूला छान असं रेडी केलं आणि त्यानंतर चालू झाला तिचा पुष्पा डान्स आणि या ड्रेसमध्ये ना ती खूपच जास्त गोड दिसत होती. त्यानंतर आम्ही गेलो मॉलमध्ये. मॉलमधले मोठे मोठे मिरर्स आणि बाकी सगळ्या गोष्टी बघून ना मनूला इतकी मजा येत होती की ती फक्त इकडे तिकडे पळत होती आणि आम्ही दोघं ना तिच्या मागे पळत होतो. फुल व्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल की तिने खूपच जास्त एन्जॉय केलं. बहुतेक फर्स्ट टाईम ती मॉलमध्ये आली आहे म्हणून कदाचित तिचं असं होत असेल. आणि त्यानंतर थोडीफार शॉपिंग केली. मनूमुळे ना खूप आम्ही लिमिटेडच गोष्टी घेतल्या होत्या. मनूच्या हातात बॅग पडली की तिला सगळ्या गोष्टी फक्त फेकायच्या असतात, माहीत नाही का. त्यानंतर ना आम्ही थोडीशी पेटपूजा केली आणि दुसऱ्या दिवशी जावळ होतं तर त्याची तयारी करायला घेतली. छोटासाच घरच्या घरी प्रोग्राम होता, त्यामुळे जास्तीची काही तयारी केली नव्हती. तुम्ही बऱ्याच जणांनी विचारलं की मामा का आला नाही, तर मामाला यायला जमणार नव्हतं आणि मनुचं जावळ आम्हाला आत्ता अर्जंटमध्ये काढून घ्यायचं होतं, म्हणून आम्ही त्यांच्या फ्रेंडला बोलवलं होतं, जो की मनूला मामासारखाच एकदम जीव लावतो. त्याच्यानंतर इथे आम्ही तिचं जावळं काढलं, दोन बट काढून घेतल्या आणि बाकी सगळे केस म्हटलं आपण नंतर काढूयात. आणि त्यानंतर जेवण करून ना दिवसाचा शेवट केला. चलो बाय.